यशाच्या शिखरावर पोहोचवायचं असेल ना, तर स्वतःच्या बुद्धीपेक्षा दुसऱ्याच्या बुद्धीला जास्त महत्व देऊ नका. स्वतःवर विश्वास ठेवा. तुमचा स्वतःवर विश्वास नसेल तर दुसरे लोक तुमच्यावर कसे काय विश्वास करतील हे लक्षात असू द्या. मला हे केलंच पाहिजे, मी हे का करू शकत नाही यावर फोकस करा, यावर लक्ष केंद्रित करा आणि तुमचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून कामाला लागा. नेहमी सकारात्मक विचार करा, चांगलं घडायला सुरुवात होईल. निर्णय न घेता येणं हाच मनुष्याचा सर्वात मोठा दोष असतो आणि म्हणून निर्णय घ्या, चुकलं तरी चालेल. मित्रांनो, बेकदर मौत का इतिहास बदल सकते हैं हम, बेकदर मौत का इतिहास बदल सकते हैं हम, हारी हुई बाजी भी जीत सकते हैं हम, अगर है हमारे हौसले बुलंद, अगर है हमारे हौसले बुलंद, जमी तो क्या आसमां को भी बदल सकते हैं हम.